नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
Surabhi सांस्कृतिक व सामाजिक युवा संघटन आणि आशिष पाटील युवा मंच आपटी यांच्या संयुक्त विद्यमाने 41वा पश्चिम महाराष्ट्र शाहिरी व कोकणी शक्ती तुरा महोत्सव 2024 चा सुरभी महाराष्ट्र लोकधारा पुरस्कार वितरण व विकास कामांचे उद्घाटन होणार असल्याची माहिती आशिष पाटील युवा मंचचे संस्थापक युवा नेते आशिष पाटील यांनी दिली. आपटी, तालुका पन्हाळा येथे शनिवार दिनांक 13 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजता प्राचार्य आनंदगिरी यांच्या मार्गदर्शनाखाली गावकुसांचे सोबती पश्चिम महाराष्ट्र शाहिरी व कोकणी शक्ती तुरा महोत्सव संपन्न होणार आहे. त्याचबरोबर पुरस्कार वितरणाचा कार्यक्रमही होणार आहे. या महोत्सवाचे उद्घाटन आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी अध्यक्ष म्हणून प्राचार्य राजेंद्र पोंदे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास विजयसिंह देसाई, बाजीराव निकम, अनिल जहीद, प्रदीप पाटील, प्राचार्य सुनील शिंदे, साहिद भारती, भीमराव पाटील, प्राचार्य नंदकुमार रातभरे, प्राचार्य अरुण कांबळे, राम बोडके, शाहीर शहाजी माळी, बजरंग आंबी, रंगराव पाटील यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कोकणातील शक्तितुरा जाखडी नृत्य हे या कार्यक्रमाचे खास आकर्षण असणार आहे. या कार्यक्रमासाठी कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, रत्नागिरी, बेळगाव येथून शाहीर व लोककलावंत उपस्थित राहणार असल्याची माहिती विक्रमसिंह पाटील यांनी दिली. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Islampur.